सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता मधू ही तिच्या बेडरूममध्ये नेल पॉलिश लावत असते आणि तेवढ्यात सिंधू तिथे येते. सिंधू म्हणते की मधुताई, अहो हे कानातलं तुमचं आहे का? तेव्हा त्या कानातल्याकडे बघत मधू म्हणते की हो सिंधू, पण तुला कुठे सापडलं? तेव्हा सिंधू म्हणते की तिथे बाहेर पडलं होतं. मधू म्हणते की पण सिंधू, आता या हिअरिंगचं मला काहीच उपयोग नाही. सिंधू म्हणते का बरं? तर लगेचच मधू म्हणते की माझं दुसरं हिअरिंग हरवलंय ना. ते ऐकून आता सिंधू हसू लागते आणि पटकन दुसरा हात पुढे करत सिंधू म्हणते की हे बघा तुमचं दुसरं हिअरिंग. सिंधू म्हणते की दुसरं कानातलं सुद्धा सापडलं, हे घ्या आणि आता तुम्हाला हे कानातले वापरता येईल. तेव्हा ते दोन्ही कानातले बघून आता राणीला मोठा धक्का बसलेला असतो. पटकन आता राणी ही उठून उभा राहते. तर आता सिंधू लगेचच राणीकडे बघू लागते. तर राणी म्हणते की कुठे सापडलं तुला सिंधू हे? तेव्हा सिंधू म्हणते की मला त्या साळुंके मॅडमने दिलं. तेव्हा राणी म्हणते की साळुंके मॅडम हे नाव तर मी पहिल्यांदाच ऐकते. सिंधू म्हणते की अहो तुम्ही त्यांना ओळखत नाही आणि तुमच्या कानातले त्यांच्याकडे कसे गेले मग? तर आता राणी म्हणते मला काय माहिती. तेव्हा आता राग येऊन सिंधू म्हणते की मधुताई खोटं बोलू नका, तुम्ही किती जरी नाटकं केली ना ते या नाटकं आताच काही चालणार नाही. सिंधू म्हणते की मला हेच कळत नाही की आईंसाठी तुम्ही हे एवढं सगळं केलं, आजपर्यंत आईने तुमच्या भल्याचा विचार केला, तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत असं का वागलात आणि कशासाठी वागलात हे असं? राणी म्हणते की सिंधू तू काय बोलते तुला समजतं का? शे राणी म्हणते की मी आईसोबत असं कशाना वागेन? तेव्हा सिंधू म्हणते की मला त्रास देण्यासाठी तुम्ही कोणत्याही थराला जाऊ शकता मधुताई. सिंधू म्हणते की सगळ्यांसमोर खोटं मला पाडण्यासाठी तुम्ही आईचा वापर केला, पण इथून पुढे मी तुमची ही नाटकं अजिबात चालू देणार नाही. असे आता बोट करून सिंधू ही राणीला आता वॉर्निंग देते. तेव्हा आता राणी म्हणते की मला शिकू नको सिंधू. सिंधू म्हणते की मी जे बोलते ना ते खरं आहे, हे तुम्हाला देखील माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे. राणी म्हणते की मी तुझ्याशी स्ट्रेट फॉरवर्ड वागते सिंधू, तरी तू माझ्यासोबत असं का बोलतेस? राणी म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव सिंधू, आपल्या वादात आजपर्यंत मी घरच्यांना उभं केलंही नाही आणि करणार सुद्धा नाही, म्हणून माझ्यावरती असे चुकीचे आरोप तू करायचे नाही आणि तुझ्याकडे जर काही प्रूफ नसेल ना तर अजिबात करायचे नाही सिंधू, असे आता राणी सिंधूला बोलते. तर आता राणी म्हणते की मला तुझ्याशी आता बोलायचंच नाही. तेव्हा सिंधू विचार करते की त्यांचं सत्य मला कळलं म्हणून मधुताई कांगावा करतात की हे सत्य कळलं म्हणून आता अंग काढून घेण्याचा प्रयत्न करतात. आणि आता सिंधू ही विचार करून तेथून जाऊ लागते, पण त्याच वेळेस आता सिंधूचे लक्ष त्या राणीच्या व्हीलचेअरकडे जाते. तेव्हा आता मॅडमचे बोलणे आता सिंधूला आठवते. साळुंके मॅडमने सांगितलेले असते की एक बाई आली होती आणि ती व्हीलचेअरवर बसून आली होती. तर आता पाठीमागून मधू म्हणते की आता काय राहिलंय?
मधू म्हणते की आता सिंधू तू इथे कशासाठी थांबली, जा इथून. इकडे आता सिंधू ही बाहेर येते आणि विचार करते की सगळे पुरावे आता मधुताईकडे इशारा करतात, याचा अर्थ आईंना कॉलेजमधून काढून टाकण्यासाठी मधुताईंनीच ही सर्व खेळी केली असल्याचे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. सिंधू विचार करते की पण मधुताई आईशी अशा का वागल्या असतील? तर आता सिंधू म्हणते की व्हीलचेअरवर म्हणजे त्या मधुताई तर नसतील ना, पण त्या आता बऱ्या झाल्या आहेत. सिंधू विचार करते की मधुताईंचा माझ्यावरती राग आहे, पण त्या आईसोबत अशा का वागल्या असतील? तर आता शकुंतलासोबत मधुताईंचं काय रिलेशन असतील असा आता संशय आता सिंधूला आलेला असतो. तेव्हा आता मधुताईंचं सत्य काय आहे हे गुपचूप आता शोधायलाच हवं असा आता सिंधू विचार करते. आणि आता सिंधू लगेचच तिच्या बेडरूममध्ये येते आणि दरवाजा बंद करून आता सिंधू तिचा मोबाईल घेऊन मोबाईलवरून कॉल करते. तर आता सिंधूने राणीच्या आईला फोन केलेला असतो. तेव्हा सिंधूचा आलेला फोन बघून राणीची आई म्हणते की सिंधूचा फोन. तर आता सिंधू राणीच्या आईला म्हणते काकू कशा आहेत? तर आता विभावरी म्हणते की सिंधू मधू बरी आहे ना? तर आता सिंधू म्हणते की मधुताई बऱ्या झाल्यात आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का? तर विभावरी म्हणते की हो, तिने मला कॉल केला होता. सिंधू म्हणते मधुताई बऱ्या झाल्या तेव्हा तुम्ही मधुताईला भेटायला का नाही आला? तर लगेचच आता विभावरी विचारात पडते आणि विभावरी विचार करते की सिंधू मला असं का विचारते? तर आता विभावरी म्हणते की मला थोडं काम होतं इथे. सिंधू म्हणते की काम होतं की अगोदरपासून त्या बऱ्या होत्या हे तुम्हाला माहिती होतं. ते ऐकून विभावरीला मोठा धक्का बसतो आणि विभावरी म्हणते काय बोलते सिंधू तू? विभावरी म्हणते की सिंधू उगाच तू काहीतरी बोलू नकोस, जेव्हा आता मधूचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा लगेच मी तिथे आले होते. सिंधू म्हणते की बरोबर आहे काकू, त्यावेळेस तुम्ही लगेच आला होतात, पण मला अजून तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, विचारू का? तेव्हा विभावरी म्हणते की तू काय माझी उलट तपासणी करते का? विभावरी म्हणते की मेडिकल प्रॅक्टिस सोडून तू काय पोलीस फोर्स जॉईन केली का? सिंधू म्हणते मी एक तर साधा प्रश्न विचारला, एवढं का चिडताय तुम्ही? विभावरी म्हणते की तुझं जर विचारून झालं असेल तर मी फोन ठेवते. पण तेवढ्या सिंधू म्हणते की काकू थांबा थांबा, फोन ठेवू नका, मी तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारते, जेव्हा तुम्ही इथे आला होता तेव्हा शॉर्ट सर्किट झालं होतं, आठवतंय का तुम्हाला? तेव्हा दरवाजा मधुताईंनी उघडला होता, तुम्ही उघडला नव्हता, बरोबर ना? ते ऐकून आता विभावरीला मोठा धक्का बसतो. तर आता जेव्हा सिंधू ही मधूच्या रूममध्ये येत असते त्यावेळेस आता विभावरीने दरवाजा उघडलेला असतो आणि दरवाजा उघडून विभावरीने सिंधूला सांगितलेलं असतं की असं दरवाजा उघडून न विचारता कसं काय येते सिंधू, तुला नॉक करून येता येत नाही का? तर आता सिंधूने सांगितलेले असते की माझा जात असताना धक्का लागला म्हणून दरवाजा उघडला गेला. तेव्हा विभावरी म्हणते की काय काम होतं? तर आता विभावरीच्या सुद्धा ते सर्व लक्षात आलेलं असतं. तेव्हा विभावरी म्हणते की सिंधू हे अति होतंय बरं का, मी तुला काही बोलत नाही म्हणून त्याचा तू फायदा उचलू नकोस. सिंधू म्हणते की मी तुमच्यावर कुठलेही आरोप करत नाहीये, फक्त मला जे वाटलं ना मी ते तुम्हाला बोलून दाखवलं. तर आता विभावरी म्हणते की सिंधू वाटेल ते बोलू नकोस, तुला त्या घरात शिरायचं होतं आणि राघवची तुला सिंपती मिळवायची होती.
आणि मधू मधूने पॅरालिसिस होण्याचं नाटक केलं असं तुला म्हणायचं का? तर सिंधू म्हणते मला असं काहीच म्हणायचं नाही. म्हणते की एक शब्द बोलू नको सिंधू, माझ्या मुलीवरती आरोप करण्याची तुझी हिंमत कशी झाली आणि तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तर आता सिंधू विभावरीला म्हणते की तुम्ही शांत व्हा काकू, एवढं चिडणं तब्येतीला ठीक नाहीये. विभावरी म्हणते की हे तू मला विचारतेस का? तरी मी राणीला सांगत होते तिथे राहू नकोस, माझ्यासोबत घरी चल म्हणून. विभावरी म्हणते की पण त्या राणीला तिथेच राहायचं होतं राघवसोबत, पण आता मी काही ऐकणार नाही, आता डोक्यावरून पाणी गेलंय. विभावरी म्हणते की थांब, मी आत्ताच रुक्मिणी काकूला फोन करते आणि सांगते की तू माझ्यावर कसे आरोप करतेस ते, आणि राणीवर सुद्धा तेव्हा आता त्याच तुला काय ते सांगतील असे म्हणत आता विभावरी फोन कट करते. तेव्हा आता सिंधू विचार करते की या विभावरी काकू आता रुक्मिणी काकूला तर फोन नाही ना करणार. सिंधू म्हणते की नाही, आता रुक्मिणी काकूंना यातील काहीच कळायला नको. सिंधू विचार करते की माणूस अशा परिस्थितीत एवढे चिडतो, एक तर त्याच्यावर केलेले आरोप खोटे असतील तेव्हा किंवा एक तर त्याच्यावर केलेले आरोप खरे असतील तेव्हा. आणि मधुताईंच्या बाबतीत तर मला ही दुसरी शक्यता अधिकच वाटते असे सिंधूने विचार केलेला असतो. सिंधू म्हणते की मधुताईने फक्त राघवची सिंपती मिळवण्यासाठी आणि त्यांच्या जवळ येण्यासाठी हे नाटक केलं, हे आता मला फक्त सिद्ध करायचंय आणि तेही पुराव्यासकट असा आता सिंधूने विचार केलेला असतो. इकडे आता राणी तिच्या बेडरूममध्ये विचार करू लागते. इकडे आता राणी विचार करते की सिंधूला माझा नक्कीच संशय आला आणि आता सिंधूच्या डोक्यातील मला घालवण्यासाठी काहीतरी वेगळं करावंच लागेल. एवढ्यात आता विभावरी ही मधूला फोन करते. मधू म्हणते की मम्मा, जर काही अर्जंट नसेल तर मी तुला नंतर फोन करू का? विभावरी म्हणते की अर्जंट जर नसतं तर मग मी तुला कॉल केला असता का? तर आता विभावरी म्हणते की मला सिंधूचा कॉल आला होता. ते ऐकून आता राणीला मोठा धक्का बसतो. राणी म्हणते एक मिनिट थांब आणि राणी दरवाजा बंद करते. तर आता दरवाजा बंद करून राणी म्हणते की तिने तुला का फोन केला? तेव्हा विभावरी म्हणते की तिला आपला संशय आला. तर आता लगेचच मधू म्हणते की आईचं कॉफी प्रकरण तुला माहिती आहे ना? तर विभावरी म्हणते हो. तेव्हा आता राणी म्हणते की थोड्या वेळापूर्वी सिंधू इथे आली होती आणि सिंधूने ते कानातले कसे आता मधूला दिले ही सर्व हकीकत मधू आता विभावरीला बोलते. तर आता सिंधूला ते हिअरिंग कसं सापडलं आणि ते हिअरिंग साळुंके मॅडमने कसे सिंधूला दिले ही सर्व सिंधूने आता मधूला सांगितलेले असते. मधू आता ते सर्व विभावरीला सांगते. विभावरी म्हणते की राणी तुला जे हवं ना तेच तू करते आणि इकडे त्यामुळे आपल्या गळ्याला फास बसेल. तेव्हा आता लगेचच मधू म्हणते की मामा माझ्या डोक्याला काही टेन्शन कमी आहे का? राणी म्हणते की तेव्हा मामा प्लीज मला तू टेन्शन देऊ नकोस. राणी म्हणते की मी करते सर्व हँडल. तर आता विभावरी म्हणते काय करणार आहेस तू? राणी म्हणते मी राघवला लवकरात लवकर आमचे लग्न करण्यासाठी रेडी करणार आहे. एकदा का हे लग्न झालं की मग विषय संपला आणि मग सिंधू काहीच करू शकणार नाही. तर विभावरी म्हणते की बघते मी आता तू काय करतेस ते.
तर आता लगेचच राणी म्हणते की ओके मम्मा आणि फोन ठेवते. इकडे आता ऋतुजा ही रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. तर आता राजश्री म्हणते की कसं आहे ना, घरातली एक जरी व्यक्ती घरात नसते ना तरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. ऋतुजा म्हणते की तुम्हाला वाटलं असेल असं, पण यांना कशाला वाटलं असेल? तर ऋतुराज म्हणतो की असं का बोलतेस ऋतुजा? रिषभ म्हणतो बाबा जाऊ दे ना, आपलं ठरलं ना, हा विषय काढायचा नाही. तर कानाला हात लावत ऋतुराज म्हणतो की चुकलं आणि मॅडम मला माफ करा. तर ऋतुजा वाकडं तोंड करते आणि म्हणते की केलं माफ. रेश्मा म्हणते की आई बाबा तुम्ही आता प्लीज पुन्हा भांडायचं नाही, कारण आई जर तुम्ही घरी नसल्या तर मी खूप एकटी पडते. ऋतुजा म्हणते हो का रेश्मा, पण मी आता आले ना तेव्हा तू काही काळजी करू नकोस बरं का. तेवढ्यात आता ऋतुराज म्हणतो की राजश्री वहिनी, अहो आपली काकू कुठे, चला आता आपण जेवायला बसू. तेव्हा राजश्री म्हणते की त्या फोनवर बोलतात, येतीलच त्या. राजश्री म्हणते की काकूंनी आपल्याला जेवायला सांगितले तेव्हा आपण जेवण सुरू करूयात. एवढ्यात काकू मोठ्याने सिंधू अशी हाक मारून तिथे येते तेव्हा सर्वजण तिथे आलेले असतात. तर आता रत्नाकर म्हणतो काय झालं वहिनी? तेव्हा आता काकू म्हणते की ही सिंधू दररोज नवीन काही ना काही करत असते. रत्नाकर म्हणतो काय केलं सिंधूने आता, राणीला काही बोलली का ती? तर आता काकू म्हणते की आत्ताच विभावरी ताईंचा फोन आला होता, राणीने वि लंगडण्याचं म्हणजे आजारीपणाचं नाटक केलं आणि विभावरी ताईंनी तिला साथ दिली असं या सिंधूचं म्हणणं आहे. काकू म्हणते की एवढंच नाही, कॉलेजमध्ये राजश्रीच्या कॉफीचं जे प्रकरण झालं ना त्यामध्ये सुद्धा मधूचा हात आहे असं खापर ही सिंधू आता राणीवरती फोडू राहिली असं आता काकू सगळ्यांना सांगते. तर आता काकू म्हणते की सिंधू राणीच्या पाठीमागे तू का हात धुवून लागलीस? तेव्हा आता ऋतुजा म्हणते की काकू काही नाही, या दादा आणि वहिनीने या सिंधूला डोक्यावरती बसून ठेवलंय. राजश्री म्हणते की ऋतुजा तू सुद्धा रेश्माची बाजू घेऊन बोलतेस ना, तेव्हा मी तुला असं म्हणते का का तू रेश्माला डोक्यावर बसून ठेवलंयस म्हणून. ऋतुराज म्हणतो की वहिनी तू रेश्माची तुलना त्या सिंधूबरोबर का करतेस? राजश्री म्हणते बरोबर आहे तुमचं भाऊजी, रेश्माची तुलना सिंधूबरोबर कशी होऊ शकेल? काकू म्हणते की सिंधू तू राणीवरती असे आरोप का केलेस? आता राजश्रीच्या कॉलेजमध्ये जे झालं ना त्याला राणी जबाबदार कशी असेल? रत्नाकर म्हणतो की सिंधू तुला राणीच्या विरोधात काही पुरावे मिळाले का? तेव्हा भडकून काकू म्हणते की रत्नाकर तू सुद्धा सिंधूचीच बाजू घेऊन बोलतोस का? रत्नाकर म्हणतो की वहिनी मी सिंधूची सुद्धा बाजू घेत नाही आणि राणीची सुद्धा बाजू घेत नाही. तर ऋतुजा म्हणते की भाऊजी कसं आहे ना, घास उलटा करून जरी घातला तरी तो तोंडातच जाणार आहे ना. राजश्री म्हणते ऋतुजा नाण्याला दोन बाजू असतात, दुसरी बाजू तपासून बघितलं तर त्यात काय चूक आहे. ऋतुजा म्हणते की तुम्ही जेव्हापासून कॉलेजला जायला लागल्या तेव्हापासून खूप चुरूचुरू बोलायला लागल्यात. ऋतुजा म्हणते की काकू तुम्हाला हे सर्व चालतं का? तर रेश्मा म्हणते की आई हा फक्त ट्रेलर आहे, गेल्या चार महिन्यापासून खूप काही गोष्टी घडल्यात. तर आता रिषभ रेश्माला गप्प बसावयास सांगतो आणि म्हणतो की उगाच आगीत तेल ओतू नकोस. तेव्हा ऋतुराज म्हणतो की रिषभ रेश्माला तू का गप्प बसावयास सांगतो? काकू म्हणते तो अगदी बरोबर बोलतो, इशे इथे विषय काय चाललाय आणि या दोघी काय बोलतायत. काकू म्हणते की सिंधू या राणीने तुझ्यासाठी काय काय केलं हे तू विसरलीस, तिने तुझ्यासाठी स्वतःचा संसार मोडलाय.
सुखासुखी व्हीलचेअरला कोण स्वतःला जखडून घेईल काय? काय बोलते सिंधू तू, असे आता काकू सिंधूला बोलते. तर आता तेवढ्यात राणी म्हणते की जाऊ द्या ना काकू, सिंधूचा काहीतरी गैरसमज झाला होता, पण ती माझ्याशी बोलली आणि आता तिचा गैरसमज दूर झाला आहे. तर आता राणी म्हणते बरोबर ना सिंधू? तेव्हा आता सिंधू काही बोलत नाही. तर काकू म्हणते की दुसऱ्यावरती आरोप करताना तर फाडफाड बोलत असते आणि आता स्वतःची चूक ॲक्सेप्ट करायला मूग गिळून काय बसली सिंधू. काकू म्हणते की या राणीचा मोठेपणा बघ, तू तिच्यावरती जगाविरोधात भलते आरोप केलेस तरीसुद्धा ती तुला एक शब्द देखील बोलली नाही सिंधू. काकू म्हणते सिंधू मला या क्षणी तुला हाताला धरून या घराच्या बाहेर काढावंसं वाटतंय. ते ऐकून आता रेश्मा विचार करते की असं करून या काकू एक दिवस सगळ्यांना घराबाहेर काढतील, खरं तर यांनाच या घरात एकटं ठेवायला पाहिजे. तेव्हा आता राघव म्हणतो की प्रत्येक वेळेस काकू तू सिंधूची बाजू समजून न घेता तिच्यावर आरोप का करते? तेव्हा बोट करत काकू म्हणते की राघव तू मध्ये बोलू नकोस आणि मध्ये पडूही नकोस, आजपर्यंत तू हिला पाठीशी घालत आला म्हणूनच ही आपल्या डोक्यावर मिरे वाटते, असे आता काकू राघवला बोलते. तर आता काकू म्हणते की आता मी हे सहन करणार नाही. राजेश्री म्हणते मग काय करणार आहात तुम्ही? तेव्हा आता काकू म्हणते की आता मी सिंधूला तिच्या चुकीची शिक्षा देणार आहे. काकू म्हणते की आता या क्षणी सगळ्यांच्या समोर सिंधूने राणीची माफी मागायची, तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा सिंधू म्हणते की काकू सगळ्यांसमोर मला तुम्ही मधुताईची माफी मागायला सांगता, पण सगळ्यांच्या समोर तुम्ही माझं म्हणणं मांडून घेण्याची मला संधी नाही देणार का? तर आता रत्नाकर म्हणतो की अगदी बरोबर वहिनी, तू सिंधूला तिचं म्हणणं मांडायची एक तर संधी दे. तेव्हा आता काकू म्हणते की आले सिंधूची कैवारी आली. काकू सगळ्यांकडे बघत बोट करत म्हणते की हे बघा, मी आता कुणाचं काही एक ऐकून घेणार नाही आणि आत्ता या क्षणी सिंधूला राणीची माफी मागावीच लागेल, नाही तर तिच्या मुलीला तिला घेऊन या घराबाहेर पडावं लागेल, असे काकू आता सिंधूला बोलते. तेव्हा ते ऐकून आता राघव सगट सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राघवला राग येऊन राघव म्हणतो की सिंधू घर सोडून कुठेही जाणार नाही आणि काकू तू एक गोष्ट लक्षात ठेव, सावी माझी देखील मुलगी आहे. राघव म्हणतो सावीशिवाय आणि सिंधूशिवाय मी जगू शकत नाही. तेव्हा काकूच्या अंगावर काटा आलेला असतो तर राणीचा झालेला असतो तो मोठा जळफळाट. राघव म्हणतो की आता सगळ्यांना ही गोष्ट कळली असेल आणि राहिला प्रश्न सिंधूने घर सोडून जाण्याचा. जर सिंधू ही घर सोडून जाणार असेल तर सिंधू पाठोपाठ मी देखील हे घर सोडून निघून जाईल, असे आता राघव काकूला ठणकावून सांगतो. तर आता राघवचे आपल्यावरचे प्रेम बघून सिंधूसुद्धा अवाक झालेली असते आणि त्याच वेळी सिंधू विचार करते की आता मधुताई ह्या आरोपी आहेत हे सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये, पण लवकरात लवकर मी तो पुरावा शोधून काढील असा आता सिंधूने विचार केलेला असतो. आणि पुरावा शोधल्यानंतर मी मधुताईंचा खोटेपणा हा सर्वांच्या समोर आणीनच असा आता सिंधूने पण केलेला असतो. सिंधू म्हणते की काही जरी झालं तरी राणीचा खोटारडेपणा मी समोर आणीनच. इकडे आता दुसऱ्या दिवशी मधू ही तिची डान्सची प्रॅक्टिस करू लागते आणि त्यासाठी आता मधू ही राघवसोबत डान्स करत असते आणि त्याच वेळी सिंधू तिथे येते आणि मधू राघवला डान्स करताना बघते.
त्यानंतर आता सिंधू तेथून जाऊ लागते तर राजश्री पुढे येत आता सिंधूला म्हणते की अगं सिंधू, तू लग्न कधी करणार आहेस आणि लग्नाबद्दलचा विचार काय केलास तू? तर सिंधू म्हणते की मी अजून काही ठरवलं नाहीये. तर आता लगेचच काकू म्हणते की सिंधू मग तू कधी ठरवणार आहेस? तर आता राघव सुद्धा सिंधूसोबत तिथे आलेला असतो. राजश्री म्हणते की सिंधू असं काय करते, तू राघवसोबत कधी लग्न करणार आहेस ते सांग ना. तर आता लगेच सिंधू म्हणते की मी तुम्हाला सांगते ना, मला थोडासा वेळ आहे. तर आता काकू म्हणते की तुला राघवबद्दल संशय आहे का? तर आता सिंधू म्हणते की आत्ता मी नाही सांगू शकत. तेव्हा बोट करत काकू म्हणते की सिंधू जे काही आहे ना ते तू आत्ताच सांग, नाही तर तू आत्ताच्या आत्ता तुझ्या मुलीला घेऊन या घराबाहेर निघ. तर आता काकूनी सिंधूला राघवसोबत लग्न करण्यासाठी आता मोठी धमकी दिलेली असते, नाही तर ते घर सोडून निघून जाण्यासाठी सांगितलेले असते. तर आता सिंधू राघवसोबत लग्न करण्यासाठी तयार होऊन आता राघवसोबत लग्न करण्याचा प्रस्ताव आता सिंधू कशी मान्य करते आणि राघवसोबत सिंधू आता कशी लग्न करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.